कोजागिरी पौर्णिमा आली की सगळीकडे दुधाचा सुवास दरवळतो. थंडगार रात्री छतावर कुटुंब एकत्र बसतं आणि चांदण्यातलं गरमागरम दूध पितं. पण तुम्हाला माहितीये का, हा सण इतका खास का आहे? या पौर्णिमेला चंद्र पूर्ण तेजानं चमकत असतो. असं मानलं जातं की त्या रात्री चंद्रकिरणांमध्ये औषधी गुण असतात. म्हणूनच या दिवशी दूध चांदण्यात ठेवलं जातं आणि त्यातून मिळतं आरोग्य व ऊर्जा. पुराणात एक सुंदर कथा सांगितली आहे. म्हणतात, या रात्री लक्ष्मीमाता पृथ्वीवर उतरते आणि विचारते, को जागर्ती, म्हणजे कोण जागा आहे? जे लोक जागरण करत असतात, भजन कीर्तन करतात, प्रार्थना करतात, त्यांना ती आशीर्वाद देते. धन, समृद्धी आणि कुटुंबातील सौख्य हे लक्ष्मी मातेच्या कृपेनं या रात्री लाभतं असं मानलं जातं. गावागावी तर ही रात्र खास साजरी होते. शेतात, चौकात, वाड्यांमध्ये भरजरी कार्यक्रम होतात. लोक गाणी गातात, खेळ खेळतात, मंडळी चंद्रप्रकाशात झिंगून जातात. कोजागिरी म्हणजे फक्त दूध पिण्याचा सण नाही, तर आनंद, मैत्री आणि एकतेचं पर्व आहे. म्हणून पुढच्या वेळी कोजागिरी पौर्णिमा आली की फक्त गरमागरम दूध प्यायचं नाही, तर त्यामागची कथा लक्षात ठेवायची. कारण ही पौर्णिमा म्हणजे फक्त चांदण्याची नाही, तर कुटुंब, मित्र आणि आनंदाची खरी खरी गोष्ट आहे.